आपण पाहत आहे M twenty four news.
चिकुर्डे येथे उसाची ट्रॉली पलटी होऊन घराचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी नाही. चिकुर्डे येथे उसाची ट्रॉली घरावर पलटी झाल्याने राहत्या घराच्या भिंती पडून नुकसान झाले आहे. सुदैवाने यामध्ये जीवितहानी झाली नसली तरी घराच्या चारी भिंती, संसारोपयोगी साहित्य, भांडी, फर्निचरचे मोठे नुकसान झाले आहे. सविस्तर माहिती अशी, चिकुर्डे तालुका वाळवा येथील मारुती पार येथील चिकुर्डे ते मांगले जाणारा हा मुख्य रस्ता शंभर मीटरपर्यंत चढाचा आहे. याच रस्त्यालगत असणाऱ्या गावडे गल्लीतील किरण सर्जेराव सीत यांच्या घरावर आज सकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरच्या दोन नंबरच्या ट्रॉलीचे हुक तुटून ट्रॉली दोनशे मीटर पाठीमागे येऊन किरण सीत यांच्या घरावर आदळली. येथेच विद्युत पोल असल्याने ट्रॉली पोलला थटली, त्यामुळे आणखी एक घर नुकसानीपासून वाचले. मात्र हा पोल मागे सहा फूट वाकला आहे. तर महत्त्वाचे म्हणजे किरण सीत यांची पत्नी व एक महिन्याचे बाळ असे तिघेजण या खोलीत झोपायला असतात. आज सकाळी सहा वाजता किरण शेतात गेला व पत्नी बाळाला घेऊन घराबाहेरील दुसऱ्या खोलीत गेली, तर किरणची आई चूल पेटवण्यासाठी बाहेर गेली. यानंतर काही वेळातच ट्रॉली घरावर आदळली. सुदैवाने काही वेळापूर्वीच पत्नी व एक महिन्याचे बाळ दुसऱ्या खोलीत गेल्याने जीवितहानी टळली. दैव बलवत्तर म्हणूनच जीव वाचल्याची घटनास्थळावर चर्चा सुरू होती. मात्र याच रोडवर तीन वेळा असे प्रकार घडले असल्याने सिंगल ट्रॉली वाहतूक करण्यासाठी कारखाना व ट्रॉली मालक यांना चिकुर्डे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक वेळास निवेदन दिले आहे. तरीसुद्धा याकडे ट्रॅक्टर मालक किंवा कारखानदार लक्ष न देता येथून दोन ट्रॉलीची वाहतूक करत आहेत. आज पुन्हा अपघात घडल्याने सरपंच रणजित पाटील यांनी सिंगल वाहतूक करण्यासाठी कारखाना व ट्रॅक्टर वाहतूक यांना निवेदन दिले आहे.
माझं नाव किरण सहजराव शीद आहे. मी चिकुर्डे येथे राहतो, हनुमान मंदिराच्या पाराजवळ. सकाळी साडेसहा दरम्यान ऊसाचा ट्रॅक्टर गेला होता आर्यगावचा. मी त्या टायमाला बाहेर होतो, आई घरी होती. पण अचानक पाठीमागची टा ट्रॉली होती, तिचा खूप निसटल्यामुळे ती मागे सरकून घरावर कोसळली. ते मालक खूप म्हणजे ट्रॅक्टर मालक आहेत, ते काय असेल ती भरपाई देतो म्हटले.
एक रूम पडली हा. परत त्यांचं पलंग तुटलाय.
दहा बाय दहाची एक रूम कोसळल्या. खर्च आता काय, आता ते मालक देतो म्हणल्यात, काय असेल ते. फक्त इथून पुढे असं काय होऊ नये. ट्रॅक्टर मालकांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे. एक एक ट्रॉली एक चढानं घेऊन वर गेलं पाहिजे. तर आमची लहान बा बायका पोरं आहेत, सिंगल ट्रॅव्हल न्यावी हीच विनंती.
सिंगल ट्रॉली नाही.
ही सव्वा सातच्या दरम्यान घटना घडली. ह्यावेळी दोन तीन घटना मागे घडून गेलेल्या आहेत. ते प्रत्येक वेळी ग्रामपंचायतने पत्र देऊन कुठल्या कारखान्याने त्यांनी कारखान्याने काही त्याची दखल घेतलेली नाही. तरी आत्ता सरपंच साहेबांनी सकाळी तातडीने पत्र व्यवहार करून कारखान्यांच्या चिडवायासनी व मॅनेजरासनी निरोप देऊन तसं ट्रॅक्टर मालकासनी सूचना दिलेल्या आहेत.
एक एक सिंगल सिंगल ट्रॉली न्यावी. ही दोनशे मीटरवरनं ट्रॉली खूप तुटून घरावर आलेली आहे. ह्या जीवितहानी काय झालेली नाही. नुकसान घराचं बेड, भांडी कुंडी हे नुकसान झालेलं आहे आणि शेजारचा पत्रा साप पाणी फुटलेले आहे.